दरम्यान ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut आंनी अमित शहांवर जोरदार निशाणा साधलाय. Sanjay Raut आंनी अमित शहांची तुलना औरंगजेबाशी केली आहे. औरंगजेबाप्रमाणे अमित शहांनी महाराष्ट्रावर हल्ले केल्याचं राऊत म्हणाले. शिवाय अमित शहांनी जंजीर सिनेमा बघावा असा सल्लाही राऊतांनी दिलाय.
Amit Shah यांनी महाराष्ट्रात तंबू ठोकले स्वतःचे औरंगजेबाप्रमाणे, तरी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे लोक विजयी होणार नाहीत. विजयी होण्याचा मार्ग दिवसेंदिवस अधिक प्रशस्त आणि सरळ होतोय तो महाविकास आघाडीचाच. चालवायला आणि राज्याचा विकास करायला ते अजिबात लायक नव्हते. हा Amit Shah लोकांचा हट्ट होता, जो हट्ट औरंगजेबाचा होता की महाराष्ट्र काबीज करण्याचा, महाराष्ट्र लुटण्याचा, त्याच प्रकारचा हट्ट Amit Shah घेऊन महाराष्ट्रावर सतत हल्ले करतायत. पोलीस यंत्रणा, ईडी, सी बी आय हे तुमच्या हातामध्ये आहे आज, त्याचा तुम्ही गैरवापर करताय विरोधकांना जेरबंद करण्यासाठी. तरीही महाराष्ट्रानं तुमचा पराभव केला, एक लक्षात घ्या. तरी महाराष्ट्रानं तुम्हाला उडवून लावलं. हे सगळं एक दिवस बाजूला ठेवा आणि या ना समोर. जसं खाकी वर्दीतला पोलीस, त्यांना जंजीर सिनेमा बघायला सांगा अमित शहाना, जंजीर.